विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये BA द्वितीय वर्ष सेमिस्टर तिसरे आणि या सेमिस्टर तिसऱ्यामध्ये असणारा पेपर जो दक्षिण भारताचा इतिहास 1323पर्यंत या पेपरची माहिती पाहणार आहोत. आणि हा पेपर जो विद्यापीठाने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांनी NEPच्या अनुषंगाने NEPच्या अभ्यासक्रमानुसार पेपरची ज्या चार प्रकरणामध्ये मांडणी केलेली आहे. कोणताही अभ्यासक्रम शिकण्या अगोदर त्या अभ्यासक्रमाची रूपरेखा पाहणे आवश्यक आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जे व्हिडिओ बनवत आहोत ते आधुनिक भारताचा इतिहास असेल, त्याचबरोबर मध्ययुगीन असेल किंवा प्राचीन असेल, या वेगवेगळ्या अभ्यासक्रमाची जी मांडणी केलेली आहे ते पाहणं आवश्यक आहे. आतापर्यंतच्या आपल्या व्हिडिओमध्ये अनेक व्हिडिओ जे हेच अभ्यासक्रमातले पॉईंट यावर आपण बनवलेले आहेत, पण नवीन शैक्षणिक धोरण त्यामध्ये NEPच्या अनुषंगाने BA द्वितीय वर्षाला जो सिलेबस ठेवला गेला आहे त्या सिलेबसची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. तर दक्षिण भारताचा इतिहास जो आपण महत्त्वपूर्ण इतिहास म्हणून ओळखला जातो, त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील आणि आपण जो ज्या भागामध्ये राहतो त्या भागामधली राजसत्ता दक्षिण भारताची ती कशा पद्धतीची होती, त्या राजघराण्यामध्ये कोणत्या महत्त्वपूर्ण राजांनी कामगिरी केली याबद्दलची माहिती या प्रकरणामध्ये दिली गेली आहे. आता यामध्ये चार प्रकरणाची मांडणी केलेली आहे. पहिलं प्रकरण आहे ते दक्षिण भारताच्या इतिहासाची साधने. दक्षिण भारत आणि उत्तर भारत अशा दोन भागांची विभागणी आहे आणि दक्षिण भारताच्या इतिहासाचा अभ्यासक्रम ठेवण्याचा मुख्य हेतू जो उत्तर भारत ज्या पद्धतीने मुस्लिम आक्रमणे झाली, त्याचबरोबर अनेक राजसत्ता ज्या उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा राजसत्ता म्हणून ओळखल्या जातात, त्याच पद्धतीने दक्षिण भारतामध्ये असणाऱ्या सातवाहन, वाकाटक, राष्ट्रकूट अशा ज्या राजसत्ता दीर्घकाळ टिकून राहिल्या आणि त्यांच्याच कालखंडामध्ये निर्मितीस आलेल्या विविध बाबी, त्यामध्ये राजसत्ता असतील, वास्तुशिल्प असेल, मंदिर स्थापत्य असतील, त्याचबरोबर या कालखंडामध्ये झालेली सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय परिस्थितीमध्ये जो बदल घडून आला त्या सर्व बाबीच्या नोंदी या अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्याच्या अनुषंगाने, म्हणजे दक्षिण भारत कसा होता, जो 1323च्या कालखंडापर्यंतचा कालखंड आणि त्या कालखंडामध्ये निर्मितीस आलेल्या राजसत्ता आणि त्यांनी बजावलेली भूमिका, हा अभ्यासक्रम क्रमवार दिला गेलेला आहे. आता दक्षिण भारताच्या इतिहासाचे साधने समजून घेत असताना सर्वप्रथम या अभ्यासक्रमामध्ये साधनाचा अर्थ सांगितला आहे. म्हणजे साधनं म्हणजे साधनाचा अर्थ काय आणि साधनाला महत्त्व काय या बाबी सांगितल्या गेलेल्या आहेत. म्हणजे इतिहासामध्ये साधनाशिवाय इतिहास गृहीत धरला जात नाही, त्याच पद्धतीने साधनं ही किती महत्त्वपूर्ण आहेत या बाबीची माहिती आपण घेतली जाणार आहे यामध्ये. आणि त्यानंतर साहित्यिक साधने, यामध्ये लिखित स्वरूपामध्ये सापडलेले साधने असतील, ज्या कालखंडाच्या नोंदी अनेक इतिहासकारांनी मांडल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर परदेशातली जे काही व्यक्ती भारतामध्ये भेटी देण्यासाठी दक्षिण भारतात आले त्यांच्या लेखनामध्ये सुद्धा दक्षिण भारतातल्या इतिहासाच्या नोंदी आहेत, त्यासुद्धा महत्त्वपूर्ण ठरत आहेत. आणि त्याचबरोबर पुरातत्वीय साधने, ज्या साधनामध्ये आपण त्याला पाहू शकतो, आजही पाहू शकतो की बऱ्याच ठिकाणच्या वास्तू आहेत, मंदिरे आहेत, किल्ले आहेत आणि हे सर्व त्या कालखंडातले साहित्य जे पुरातत्वीय साधने म्हणून ओळखले जातात, म्हणजे भौतिक साधने म्हणून त्याला, भौतिक साधने म्हणून सुद्धा त्याला ओळखले जाते. मग अशा साधनाच्या आधारे इतिहासाची मांडणी केली जाते आणि तो इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. तशाच पद्धतीने दक्षिण भारताचा इतिहास समजून घेत असताना अशा साधनाला महत्त्व दिले गेले आहे. या प्रकरणातला तिसरा पॉईंट आहे म्हणजे साधनाचे महत्त्व व विश्वसनीयता. म्हणजे त्या काळामध्ये जे साधनं निर्मितीस आले, म्हणजे जे साधनं आहेत त्या कालखंडातले, ते कितपत विश्वसनीय आहेत, खरे आहेत, हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. म्हणजे एखादं साधन सापडलं तर ते कोणत्या कालखंडातलं आहे, कोणी लिहिलं आणि त्याची विश्वसनीयता किती आहे हे सुद्धा इतिहासाच्या दृष्टिकोनातून पाहणं आवश्यक आहे. लगेच विश्वास न ठेवता त्याची खातरजमा करणे, वेगवेगळ्या संदर्भ साधनामध्ये त्या नोंदी आहेत का या बाबी लक्षात घेतल्यानंतरच ते साधन त्या कालखंडातलं आहे का नाही याची नोंद घेणं म्हणजे साधनाची विश्वसनीयता आहे. म्हणजे पहिल्या प्रकरणामध्ये आपण इतिहासाची मांडणी करताना साधने ही आवश्यक आहेत, पण या साधनाची विश्वसनीयताही महत्त्वाची आहे. पुरातत्वीय साधने, वाङ्मयीन साधने हे साधनं महत्त्वपूर्ण भूमिका तर बजावताच, पण या साधनाचे महत्त्वसुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. हे इतिहासकाराच्या किंवा इतिहासाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करणाऱ्या संशोधक असेल, विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असतील यांच्या दृष्टिकोनातून ही बाब खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. म्हणून पहिलं प्रकरण दक्षिण भारताच्या इतिहासाची साधने यावर ठेवलं गेलं आहे. आता दुसरं प्रकरण आहे ते सातवाहन आणि वाकाटक राजवंश.
सातवाहन घराणे जे दक्षिण भारताच्या इतिहासामध्ये महत्त्वपूर्ण असं घराणं म्हटलं जातं, त्याचप्रमाणे वाकाटक नावाचं घराणं आहे. मग सातवाहन राजवंशाच्या कालखंडामध्ये सातवाहन राजघराणं, तिथल्या प्रमुख बाजारपेठा, केंद्र म्हणून ओळखले जाणारे पैठण आहे, भोकरदन आहे, तेर आहे, हे ठिकाण आजही महत्त्वपूर्ण स्थळे म्हणून ओळखले जातात. आपण पैठण म्हणतो, पैठणी ज्या स्त्रिया वस्त्र परिधान करतात ते म्हणजे पैठणी, पैठणची पैठणी म्हणून ओळखलं जाते. हे बाजारपेठामधलं महत्त्वपूर्ण असं ते उत्पन्नाचं ठिकाण म्हणून त्याला ओळखलं जात होतं. आणि सातवाहन कालखंडामध्ये हे ठिकाण एक जागतिक लेवलला म्हणजे वेगवेगळ्या उत्तर भारत आणि भारताबाहेरसुद्धा या पैठणीचं महत्त्व वाढलं गेलं होतं. त्यासुद्धा नोंदी अनेक ग्रंथामध्ये आढळतात. म्हणजे सातवाहन घराण्याच्या कालखंडामध्ये बाजारपेठेचा कसा निर्मिती झाली, विकास कसा झाला, आर्थिक स्थिती कशी प्रबळ बनली, या बाबीच्या नोंदीसुद्धा आहेत. त्याचबरोबर भोकरदन, तेर हे ठिकाणसुद्धा आहेत आणि त्या ठिकाणी उत्खननात सापडलेले अनेक अवशेषसुद्धा तिथे मिळतात. यावरून सातवाहन घराणे आणि त्यांच्या घराण्याबद्दलची माहिती या ठिकाणाच्या आधारे आर्थिक स्थितीची माहिती मिळण्यास मदत होते. मग सातवाहन घराण्याचा ऱ्हास का झाला, या वंशाची ऱ्हासाची कारणे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. हाही पॉईंट त्यामध्ये दिला गेला आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे ते म्हणजे वाकाटक आणि रुद्रसेन, वाकाटक घराण्यातील रुद्रसेन प्रथम आणि सर्वसेन या दोन शासकाची माहिती म्हणजे त्यांच्या कालखंडामध्ये घडून गेलेल्या घटना घडामोडी आणि त्यावर आधारित असणारा इतिहास मांडण्याचा एक प्रयत्न केला गेला आहे. जर आपण दक्षिण भारताचा इतिहासाचा अभ्यास करत असताना सातवाहन आणि वाकाटक घराण्याची जरी माहिती एक कमी म्हणजे कमी प्रमाणात दिली गेलेली आहे. जर सातवाहन आणि वाकाटक घराण्याची माहिती ही अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून जरी कमी दिसत असेल तर विद्यार्थ्यांना या राजवंशाची, दक्षिण भारताच्या इतिहासाची एक ओळख होणे आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून हा पेपर ठेवलेला आहे. ज्या वाकाटक कालखंडामध्ये सांस्कृतिक योगदान कशा पद्धतीने मिळालेलं आहे, यामध्ये कला स्थापत्याची निर्मिती कशी झाली, या बाबीची सुद्धा माहिती घ्यायची आहे. म्हणजे या दुसऱ्या प्रकरणामध्ये दक्षिण भारतातील सातवाहन आणि वाकाटक राजवंशाचे योगदान जे आज सद्यस्थितीमध्ये सुद्धा ज्या कला स्थापत्य असेल किंवा मंदिरे असतील, त्या ठिकाणच्या राजसत्तांचे ज्या पाऊलखुणा आजही दिसून येतात, त्या बाबीच्या नोंदी पाहणं आवश्यक आहे. म्हणून सातवाहन आणि वाकाटक हे दुसरं प्रकरण दिलं गेलं आहे. आता तिसरं जे प्रकरण आहे ते चालुक्य, बदामी आणि राष्ट्रकूट. त्याला बदामीचे चालुक्य म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
आणि राष्ट्रकूट. बदामीच्या चालुक्य घराण्याचा इतिहास समजून घेण्याबरोबरच त्या ठिकाणचा राजघराणं म्हणजे मंगलेश आणि पुलकेशी द्वितीय. आता बऱ्याच राजवंशाची माहिती पाहत असताना चालुक्य असेल, राष्ट्रकूट असेल, या राजसत्तेमध्ये बरेचसे राजे होऊन गेले, पण सर्वांची माहिती या अभ्यासक्रमात दिली गेली नाही. कारण इतिहासामध्ये ज्या कर्तृत्ववान असतील किंवा त्यांच्या कारकिर्दीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका म्हणजे महत्त्वपूर्ण कार्य झालं, त्यामध्ये राजकीय असेल, धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, त्याचबरोबर आर्थिक दृष्टिकोनातून ज्या महत्त्वपूर्ण बाबी घडून गेल्या त्या बाबीच्या नोंदी अनेक ठिकाणी आढळतात आणि तोच इतिहासाचा पुरावा आहे. म्हणजे महत्त्वपूर्ण बाबी दर्शवणाऱ्या, त्याचबरोबर त्या शासनकाळामध्ये महत्त्वपूर्ण घटना घडल्या त्या बाबीच्या नोंदी ह्या आढळून येतात आणि त्याच बाबी इतिहासामध्ये अभ्यासक्रमाला ठेवल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर चालुक्य यांचे सांस्कृतिक योगदान काय चालुक्य कालखंडामध्ये आपण आजही पाहतो मराठवाड्यामधल्या अनेक भागामध्ये की चालुक्यकालीन मंदिरे इतकी सुबक आणि आकर्षित आहेत की तेही आजच्या स्थितीमध्ये सुद्धा त्यांचं वैभव हे त्या ठिकाणी पाहिलेल्या वास्तूवरून लक्षात येतं. म्हणजे सांस्कृतिक योगदान त्या काळात लक्षात येतं. राष्ट्रकूट कालखंडामध्ये सुद्धा ज्या वेरूळ अजिंठा असतील अशा प्रकारच्या लेण्या ज्या महत्त्वपूर्ण, ज्या जागतिक लेवलला एक अभूतपूर्व आत्तापर्यंत जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आश्चर्य आहेत त्यापैकीच्या वेगवेगळ्या बाबी म्हणजेच वेरूळ आणि अजिंठ्याच्या लेण्या आहेत. आणि अशा लेण्याच्या माध्यमातून तत्कालीन स्थिती म्हणजे राष्ट्रकूट कालखंडामध्ये निर्मितीस आलेल्या ह्या वास्तू त्या राजसत्तेची, सांस्कृतिक बाबीची, धार्मिक बाबीची आणि समग्र अशा त्या राजसत्तेची एक ओळख करून देण्याचे काम करतात. म्हणजे दीर्घकालीन इतिहास हा या विविध वास्तूच्या स्वरूपातून मिळण्यास मदत होते. म्हणजे चालुक्य, बदामीचे चालुक्य आणि राष्ट्रकूट यांची दक्षिण भारताच्या इतिहास महत्त्वपूर्ण भूमिका कशी आहे. आपण इतिहास समजून घेत असताना फक्त उत्तर भारत एवढ्यापुरतं मर्यादित न राहता दक्षिण भारताचा इतिहास सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. <clears throat> या दृष्टिकोनातून सातवाहन, वाकाटक, त्याच्यानंतर चालुक्य, बदामीचे चालुक्य आणि राष्ट्रकूट असे राजघराणे किती महत्त्वपूर्ण भूमिका <clears throat> तत्कालीन स्थितीमध्ये बजावले याबद्दलची माहिती दिली गेली आहे. आता चौथं जे प्रकरण आहे ते चोल, यादव आणि काकतीय हे तीन घराण्याची माहिती दिली आहे.
आता चोल राजवंश, राजराजा चोल, राजेंद्र प्रथम या दोन शासकाची माहिती पाहायची आहे. आणि यादव राजवंश ज्यामध्ये रामदेवराय आणि शंकरदेव या दोन शासकाची माहिती. आता त्याचबरोबर यादव राजवंश जे देवगिरीचे म्हणून ओळखले जातात, त्या राजसत्तेचा अंत कसा झाला, मुस्लिम शासन व्यवस्थेने या राज्यावर आक्रमण केल्यानंतर त्या राज्याची स्थिती कशी दयनीय झाली आणि राज्य कसं नष्ट झालं यासुद्धा बाबी महत्त्वपूर्ण समजून घ्यायच्या आहे. त्यानंतर तिसरं राजघराणं म्हणजे काकतीय राजघराणं, राजा गणपती आणि राणी रुद्रंबा या दोन शासकाची म्हणजेच राजा गणपती आणि राणीची माहिती, राणी रुद्रम्मा आणि ह्या दोन ज्या राजसत्ता किंवा राज्य गाजवणाऱ्या व्यक्तिमत्वाची माहिती. आणि इतिहासामध्ये महत्त्वपूर्ण असा कोहिनूर हिरा म्हणतात, त्या कोहिनूर हिऱ्याबद्दलचा इतिहास म्हणजे दक्षिण भारताशी निगडीत असणारे हे राजवंश आणि या राजघराण्याच्या कालखंडात निर्मितीस आलेल्या विविध बाबी किंवा घटना या सर्व प्रकरणामध्ये दिल्या गेलेल्या आहेत. जर आपण दक्षिण भारताच्या इतिहासामधल्या प्रत्येक प्रकरणाचा जर विचार केला तर सातवाहन घराणे, वाकाटक घराणे या दोन राजवंशाचा इतिहास सर्वप्रथम मांडला गेला. ही अनुक्रमांक म्हणजे एकानंतर दुसरे राजघराणे जसे दक्षिण भारतात येत गेले त्याबद्दलची माहिती. त्याच्यानंतर चालुक्य, बदामीचे चालुक्य आणि राष्ट्रकूट <clears throat> यांची सुद्धा माहिती. चोल, यादव, काकतीय या तीन राजवंशाच्या कालखंडात निर्मितीस आलेला जो इतिहास आहे आणि हा इतिहास आजही आपण वेगवेगळ्या मराठवाड्यामधल्या, महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या भागामध्ये ज्या वास्तुरचनेच्या आधारावर लक्षात घेतो. अनेक उदाहरण ज्यामध्ये जे लिखित साधने आहेत, त्याचबरोबर काही ठिकाणचे शिलालेख आहेत, ताम्रपट आहेत, या ठिकाणी या राजसत्तेची माहिती मिळण्यास मदत होते. म्हणजेच दक्षिण भारतचा इतिहास हा एवढा मोठा इतिहास, ज्या इतिहासाच्या माध्यमातून दक्षिण भारताची राजसत्ता लक्षात येते, हा समग्र इतिहास मांडण्याचं काम दक्षिण भारताचा इतिहास या इतिहासावर दिला गेला आहे. <clears throat> यावरून दक्षिण भारताच्या इतिहासाची तर ओळख होतेच, त्याचबरोबर आपण ज्या भागामध्ये राहतो, ज्या परिसरामध्ये आपण वावरतो, या ठिकाणी असणाऱ्या विविध वास्तुरचनेच्या आधारावर निर्मितीस आलेले जे काही स्थळे हे या राजसत्तेच्या एक पाऊलखुणा म्हणून सुद्धा त्याकडे पाहता येते. म्हणून दक्षिण भारताचा इतिहास जो 1323 पर्यंतचा कालखंड हा दिला गेलेला आहे आणि पुढच्या ज्या सेमिस्टरला येणारा कालखंड आहे त्या या सर्व दक्षिण भारतातल्या सत्तेचा अस्त झाल्यानंतर, नाश झाल्यानंतर, शेवट झाल्यानंतर पुढे मुस्लिम आक्रमणे कसे वाढत गेले दक्षिण भारतामध्ये आणि त्यांची राजसत्ता निर्माण झाली, या बाबीसुद्धा पुढच्या अभ्यासक्रमामध्ये येणार आहेत. म्हणजे यावरून दक्षिण भारताचा प्रारंभिक दक्षिण भारताचा इतिहास समजून घेण्यासाठी या अभ्यासक्रमाची मांडणी केलेली आहे. म्हणजेच हा अभ्यासक्रम ठेवण्याचा प्रमुख उद्देश दक्षिण भारताचा स्वतंत्र इतिहास विद्यार्थ्यांना समजावा आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना आवड निर्माण व्हावी, हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील च्या विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने एक उद्देश म्हणून त्याकडे पाहता येईल.